आज मी तुम्हाला घेऊन जाते कोकणातल्या एका सुंदर अशा नौका सफारीला. कोकणाला लाभलेल्या निळाशार समुद्रात बोटीतून फिरताना येणारा अनुभव हा अवर्णनीय आहे. एका बाजूला माडांची गर्दी आणि दुसऱ्या बाजूला नदीच्या शांत पात्रात विहार करणाऱ्या बोटी पाहिल्यावर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटा बोटीतून पाहताना डोळ्यांना सुखावणाऱ्या होत्या. दोन्ही बाजूला असलेल्या मोठमोठ्या खडक कपारीमधून जाणारी बोट हे दृश्य पाहणं ही जणू पर्वणीच आहे. इथलं निसर्गातलं सौंदर्य आणि समुद्रकिनारा मनाला अगदी भारावून टाकतो. ह्या नितांत सुंदर अशा अविस्मरणीय अनुभवाची एकदा तरी अनुभूती घ्यायलाच हवी. धन्यवाद.